पाच पांडव प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा, अलगुडेवाडी, तालुका फलटण च्या दूषित पाण्याने संपूर्ण गाव त्रस्त. फलटण प्रतिनिधी अमित नवनाथ करचे. अलगुडेवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील पाच पांडव प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेचे टॉयलेटचे, आंघोळीचे तसेच जेवणाचे राहिलेले खरकाटे आणि सर्व घाण पाणी हे थेट अलगुडेवाडी तेवीस फाट्यात सोडले जात आहे. त्यामुळे परिसरात सर्वत्र आळ्या आणि किडे निर्माण झाले आहेत. अलगुडेवाडी तेवीस फाटा शिंदे वस्ती येथे गावासाठी पिण्याचे पाणी पुरवठा करणारा बोर फाट्याजवळच असल्याने हे सर्व दूषित पाणी थेट पिण्याच्या पाण्यात मिसळत आहे. परिणामी गावातील अनेक नागरिक आजारी पडू लागले आहेत. गावकरी सांगतात की या आजाराचे मूळ कारण म्हणजे पाच पांडव प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा तसेच संचालक महादेव सोपान नाळे आणि मुख्याध्यापक विजय शिंदे. अलगुडेवाडी ग्रामपंचायतीने शाळेला आतापर्यंत पाच ते सहा वेळा पत्र दिले, पण काहीच कारवाई नाही. तरीही त्यांनी हलगर्जीपणा करत घाण पाणी फाट्यात सोडणं चालूच ठेवलं आहे. गावकऱ्यांनी हा मुद्दा निरा उजवा कालवा, फलटण तालुका तसेच शाखा अधिकारी धनंजय कोकरे यांच्याकडेही वारंवार मांडला, पत्र दिली, कॉल केले, पण प्रतिसाद फक्त उडवाउडवीची उत्तरे. गावकऱ्यांमध्ये आता प्रश्न निर्माण झाला आहे, धनंजय कोकरे यांना हाताशी धरून हे सगळं सुरू आहे का? सतरावी वार्षिक सभा झाली, त्यातही हा मुद्दा मांडण्यात आला, पण पुन्हा कोणतीच दखल नाही. गावकऱ्यांचे आणि ग्रामपंचायतीचे म्हणणे स्पष्ट आहे, या प्रकरणात पाटबंधारे विभाग, निरा उजवा कालवा आणि धुळसदेव पाणी वापर संस्था सर्वजण सामील आहेत. गावासाठी स्वतंत्र गटारी देऊनही तिचा वापर का केला जात नाही, हा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. आता ग्रामस्थांचा एकच मागणी, पाच पांडव प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेने सोडलेले घाणपाणी लगेच थांबवावे आणि अलगुडेवाडी गावाला शुद्ध पिण्याचे पाणी मिळावे. ग्रामपंचायत आणि गावकरी आता प्रतीक्षा करत आहेत, या प्रकरणात अखेर काही कारवाई होते का? अशी संपूर्ण माहिती ग्रामपंचायत अलगुडेवाडी यांनी पत्रकार अमित करचे यांना दिली आहे.